मारला ना.
हा, काय नाही.
मांजर. हा, इकडे आला इकडे.
किती वेळ झाला मावशी? अंधार होता, तुम्हाला कसं दिसलं अंधारात?
हा, त्या मांजरी करत होत्या त्याला तसं.
आवाजामुळे कळलं का तुम्हाला?
हा, नाही, मी मांजरीला बघितलं, मी आताच गेले इथून एवढ्या.
हा हा हा.
आमच्या मांजरीने हलवून दिलं नव्हतं त्याला.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
नाग आहे बरं का?
बाबा, मांजरीला काय नाही करत ते.
हॅलो हॅलो हॅलो,
माधुरीला काही बी फणा मारतो ना. नाग आहे नाग. हा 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 हा.
बोलिए ना सर, आए क्या गेट पे आप?
पुढे जाऊ नको.
बंदा भेज दिया है आपके पास.
फटका मारला तर हा काही नाही करत, काही नाही करत.
अ बाबा, तुम्ही जाऊ नका पुढे.
आपके पास बंदा भेज दिया है,
बाबा, मांजरीला काय खातेत का? थांबा ना.
बंदा भेज दिया है सर, आपको कॉल करेगा.
काय नाही, काय करावं?
मारला ना.
हाँ, काय नाही.
दोन
सुनिए ना सर, आपके पास है ना, मैंने बंदा भेज दिया है, वो आपको कॉल करेगा, वो 2 मिनट में पहुंच जाएगा गेट पे.
इथं आहे बघा, तिथून आला हे. अगं, मी आत्ताच आले ना इथून. तिथून आला इकडं. आपण मी इथून आता गेले एवढंच.
हाँ, उसको बोलती हूँ मैं आपको कॉल करने के लिए.
हा, लावा लावा, तिकडे लावा.
हा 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 हा, दुसरा आला. तर कारण ह्या ज्या मांजर आहेत ना बाबा, ह्या एवढ्या चपळ असतात, एवढ्या चपळ
हा हा.
काय करीत नाही त्यांना, धरतेत त्यांना हाताला.
असतात की ते ज्यावेळेस चावतो त्यावेळेस ह्या तेवढ्या सेकंदात उडी मारून बाजूला होतात.
त्यांना काय करीत नाही बघा की आता धरतात त्यांना.
त्यामुळं साप शक्यतो मांजरांना खूप क्वचित घोणस वगैरे चावू शकतो.
तुम्ही बघा काय करतात तर धरतात हाताला.
नाग जास्त करून. काय रे बा, घाबरलीस?
अहो, हा, मी बघितलं त्याला तिकडून
सापाला घाबरलीस? हा. <laughs>
कुठून? तिकडून मी इकडून आला
इकडून.
काय तर नाग आहे मित्रांनो, घाबरून
हा, तिथूनच आला, तिथूनच आला.
हा, तोच आहे, तोच आहे.
असाच थांबतो, अटॅक करतो.
आवाज तोच करतोय ना.
त्यामुळं डॉग्सच्या म्हणजे कुत्तेच्या मांजरांच्या हातात लगेच सापडतो, विषारी जातीचा. चला रेस्क्यू करू. तुम्ही घाबरू नका, काही हरकत नाही. त्यांना चावलं वगैरे नाही, तो चावू पण नाही शकत त्यांना.
हो, सांभाळून हो ताई.
हे काही सारखं फोन वाजतो, अहो काय करायचं आता.
फोन जाऊ द्या.
फोन तुम्ही.
पळाला तो पटकन.
तर इथं एक आहे पुढे एक आहे मित्रांनो, त्यांचाच फोन येतोय मला की तिथं पण आहे, थोडंसं अंतर आहे.
हो, सावध.
पहिल्यांदा ह्याला पॅक करते आणि मग आपण लगेच पुढचा पकडू. तिथं पण दुसऱ्या मांजरीने अडून ठेवलंय.
टाकलं का त्याने हवेमध्ये?
तर हे एकाच वेळेस दोन दोन साप असतात, त्यामुळे ते
हवेमध्ये टाकलं.
मीटिंग सीझन असल्यामुळे दोन दोन फिरतात, एक इथे एक पुढे.
हा बघा, मग मीटिंग आहे त्यांची ते.
ते दोघ जण आहे जोडी.
त्याला मांजरीने छेडल्यामुळे तो एवढा चिडलाय.
अजून एक आहे आपला आहे.
कुठं तिकडं?
हा हो, दोघं आहे ते, जोडी आहे बघा.
लॉक मध्ये आहे ना. हा पुरुष दिसतोय, ती मेल.
हो, सांभाळून ताई.
चला सपाटीला आणते.
चला या इकडे सपाटीला या.
हॅलो, सांभाळून सांभाळून ताई.
नाही नाही, घाबरू नका दादा.
हॅलो, सांभाळून सांभाळून. हा
चटकन.
हा,
अजून एक आहे का?
ताई सांभाळून हा.
हाय हाय काय हाय राव, धरला त्यांनी आता.
यांचे फेसबुकवर बरेच
धरला धरला धरला.
खूप तरुण आहे तो.
ओके, झाला रेस्क्यू, काय हरकत नाही.
आशिषराव आपल्या तिथं पण आहे.
नाही, काय करीत नाही.
त्या स्वतः रिस्क नाही घेत, मी पाहिलेलं आहे त्यांना.
आता हातापर्यंत आला ना, पूर्ण माझं लक्ष त्याच्या तोंडाकडे. ए मेहू, तू बाजूला हो आता, तुझं काम झालंय.
ट्रॅप लावलाय त्याला, ट्रॅप मध्ये जाईल तो.
ते पोरगा असतो ना तो गेला आता.
गेला.
आता तिकडे दुसरा पकडू, चला तिकडे चला,
हॅलो, आहे का?
जोडी आहे तर.
त्याच्यावर लक्ष ठेवा.
बर बर.
ताईंना प्रत्यक्ष पाहिलं मी, एवढे व्हिडिओ पाहतो, घरचे वैतागतात म्हणतात तुम्ही काय सगळे सापाचे व्हिडिओ बघ.
चला चला तिकडे जाऊयात पटकन, चला.
हा कुणाला दिसला इथं?
चला चला चला, दोन नाग पाहिले.
बापरे,
मेल आहे ना?
हा काय पाहिलं नाही बाई.
हा मेल आहे ना? थोडा बारीक आहे याच्यापेक्षा.
बारीक आहे का?
तिकडून तिकडून असा असा असं टेबलवर ना इकडून असा आला.
हा
तुम्ही तिकडनं एकदा आणि इकडनं एकदा.
केळीच्या माग गेलाय तो.
इथं आहे का? बरं, हा वाला साप इथं ठेवते, इथं कुणी येऊ नका.
हा, केळीच्या माग. कोणी येत नाही. मागे.
तुम्ही इथून जा, तिकडं मध्ये गेला बरोबर.
दुसरा नाग पकडतो, फोन करतो मला.
कदम त्या पिशवीत आहे बरं का.
ते बाजू सरळ माल आहे.
हे असं मग आपल्याला पण घेऊन ये ना राव एक लाईट.
कुठं आवाज येतोय दादा तुम्हाला नेमका?
खालीच खाली तिथंच गेलाय खाली. आता तिथून वर चढलं तर माहिती आहे.
इथं ह्या पाईपातून तिकडे तर नाही ना गेला तो?
नाही नाही गेला, तेवढं लक्ष ठेवा.
नाही नाही, इथं लक्ष आहे आमचं.
इथं लक्ष, इथं नाही गेला.
इथं बीळ आहे काय? इथं बीळ आहे का काय?
आहे का बीळ?
इकडे असेल तर मग माहित नाही.
हे का दिसलं का बीळ?
हा हा, त्या बिळातून
गेलं.
या बिळातून
पलीकडे निघला तो.
पलीकडे गेला
हा साप तिकडे भेटला असेल.
हा
कदाचित.
मग बरोबर आहे.
तिकडं कुठला होता दाखवा मला.
येस येस, कारण इकडनं आहे ना,
हा आवाज सेम आवाज होता,
आज आहे, आज आहे.
इकडनं हा दिसत नव्हतं बीळ, आम्हाला वाटलं
हा,
सेम आवाज होता.
पण सेम.
तोच बीळ आहे.
तिकडे त्यांना हा साप तिथं
कुठं काढला?
मग एकदा परत एकदा चेक करा, लाईट लावून
थोडासा पुढे आला असेल
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
व्यवस्थित चेक करा एकदा. लाईट लावून सर, लाईट घ्या आता तरी चेक करा एकदा.
आणि तो साप तुम्हाला दिसला.